सुटाळा खुर्द येथील निलेश देशमुख राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित. khamgaon तालुक्यातील नजीक असलेल्या सुटाळा खुर्द येथील सरपंच निलेश देशमुख यांनी प्रशासन तसेच ग्रामस्थांच्या मदतीने आपल्या गावात ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध योजनांच्या माध्यमाने सर्वसामान्य जनतेसाठी विकास कामे करून गावाचे नावलौकिक केले. म्हणून सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने सुटाळा खुर्द येथील सरपंच निलेश देशमुख यांचा सन्मान करून त्यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार देण्यात आला. अहिल्यानगर येथे आयोजित संवाद मेळाव्यात अभिनेते मकरंद अनासपुरे, संघटनेचे नेते बाळासाहेब पावसे, ग्रामसेवक संघटनेचे नेते एकनाथ ढाकणे, सरपंच सेवा संघाचे युवा नेते रोहित पवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सरपंच निलेश देशमुख यांना मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. सायंदैनिक ख़बरे शामतकने सरपंच निलेश देशमुख यांची भेट घेतली. दरम्यान त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपणच ऐका. देशमुख, आपला सायंदैनिक ख़बरे शामतकचा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्याला नुकतंच सरपंच आदर्श पुरस्काराने आपला सन्मान झालेला आहे. तर हा जो सन्मान सोहळा आहे हा कुठं झाला, नेमका हा पुरस्कार आपल्याला कशासाठी मिळालेला आहे?
हा सोहळा जो आहे हा नगरमध्ये मकरंदभाऊ अनासपुरे, रोहित पवार यांच्या हस्ते मिळालेला आहे. 4.5 वर्षात जे मी काम केलेले आहे, म्हणजे स्वच्छता अभियानासाठी घंटागाडी, डस्टबिन, शौचालय आणि शाळेचं साहित्य वाटप, जे 4.5 वर्षात काम केले ह्याचा पूर्ण बायोडाटा त्यांना मी पाठवला होता. त्या बायोडाटा त्यांनी पाहून मला पुरस्कार दिलेला आहे.
आपण 4.5 वर्षामध्ये किती लाखा रुपयांची कामं केलेली आहेत आणि त्या कामामध्ये काय काय समावेश आहे?
आतापर्यंत माझ्या कारकिर्दीत 5.5 कोटीच्या वर कामं झालेले आहेत. त्यात जसं प्रामुख्याने माझी कमान, RO plant, शौचालय, घंटागाडी, डस्टबिन, पाईपलाईन, माझी 9 कोटीचं नुसतं पाईपलाईनच आहे. त्यानंतर बाकीचे रस्ते, पेवर ब्लॉक, नाली, याकडे स्मशानभूमीतले कामं, असे 5.5 ते 6 कोटीचे कामं केलेले आहे.
आता आपला 6 महिन्याचा कार्यकाळ राहिलेला आहे. या 6 महिन्याच्या कार्यकाळामध्ये लोकांचं देणं म्हणून आपलं जे विश्वास ठेवून लोकांनी आपल्याला सरपंच म्हणून निवडून दिलं, तर उर्वरित 6 महिन्यामध्ये आपण काय विकास कामे करणार आहात?
आता जे 6 महिने बाकी आहे त्यात माझा म्हणजे आम्ही विचार करून ठेवलेला आहे की बा एक चक्की म्हणून चालू करायची, जेणेकरून लोकांना जो टॅक्स भरेल त्याला मोफत वर्षभर दळण मिळेल.
स्मशानभूमीत एक शेड आहे तयार करायचं, कारण आमच्या इथं एकच शेड आहे. एक अचानक अगर दोघं जणांना डेट झाली तर करावं का, म्हणून दुसरं एक शेड करायचं आहे. आणि प्रामुख्याने जून किंवा जुलैपर्यंत मला लोकांना पाणी पाजायचं आहे.
छोटं आणि मोठं सुटाळा याच्यामध्ये रस्ता जो आहे, एक रस्ता हा खूप वर्षापासून प्रलंबित आहे, तर नेमका या रस्त्यासंदर्भात आपण काही भूमिका मांडणार का?
मी त्याच्यासाठी BIDCला मागणी केलेली आहे, जिल्हा परिषदला मागणी केलेली आहे. तिथले डेप्युटी साहेब फुंडकर साहेब, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की बा या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात मला ते रस्ता करून देत आहे.
धन्यवाद.